नंतर चे सत्कार मूर्ती आहे अनिल सदाशिव कदम साहेब. एवीच्या माध्यमातून त्यांचा कार्यपरिचय.
नमस्कार, मी अनिल सदाशिव कदम, आपला माणूस सामाजिक संस्था या संस्थेचा मी अध्यक्ष असून गेली सतरा ते अठरा वर्षापासून मी काम करीत आहे. आणि या विभागामध्ये जे अतिआवश्यक जे मुद्दे आहेत, पहिला मुद्दा जो आहे स्मशानभूमीचा जो मुद्दा आहे, गेली पन्नास वर्ष इथे स्मशानभूमी नाही त्या विभागाला, तरी त्या स्मशानभूमीसाठी मी गेले दोन हजार नऊ पासून शासनात पत्रव्यवहार करत आहे. आणि दुसरी गोष्ट, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये दुसरा प्रश्न जो आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड हॉस्पिटल जे आहे, प्रभात नगर आहे, जलप्रभात नगर आहे, तीन नंबर चार नंबर याचा जटिल प्रश्न जो आहे सांडपाण्याचा, प्रत्येक वर्षाला त्या पावसाळ्यामध्ये पाणी तिथं साठत असतं. त्याच्या नियोजनासाठी मी गेले दोन हजार पंधरा पासून मी पत्रव्यवहार करत आहे आणि माझा प्रयत्न चालू आहे का ते तो जो प्रश्न आहे हा निकाली निघावा. हे जे प्रश्न आहे, जे अत्यावश्यक जे प्रश्न आहेत, मी त्या मुद्द्यावर काम करतो आपला माणूस सामाजिक संस्थेच्या वतीने. आणि आता सव्वीस नोव्हेंबर रोजी जो संविधान गौरव दिन आहे त्या निमित्ताने माझं जे नाव पुरस्कारासाठी नेमण्यात आलेलं आहे त्या संस्थे ते संस्था भारतीय भिक्खू संघ Devdesh Pratisthan संविधान वार्ता यांनी जो माझं नाव जे सुचवलेलं आहे पुरस्कारासाठी त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
अनिल सदाशिव कदमजी, समाजाच्या गरजा ओळखून निस्वार्थपणे काम काम करणाऱ्या तुमच्या प्रयत्नांनी असंख्य लोकांचे जीवन सुकर झाले आहे. सामाजिक न्याय आणि समतेसाठी झगडत तुम्ही समाजातील दुर्बल घटक आणि वंचितांसाठी एक आधारस्तंभ ठरला आहात. तुमच्या कार्यामुळे समाजातील एकजुटीचे आणि मानवी मूल्यांचे खरे प्रतिबिंब दिसले आहे. तुम्ही सामाजिक परिवर्तनाचे प्रेरणास्थान आहात. तुमच्या या कार्याची दखल घेऊन भारतीय भिक्खू संघ, Devdesh Pratisthan, छबी सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्तातर्फे आपल्याला संविधान सन्मान दोन हजार चोवीस प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे. या आपल्या माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या.